नमस्कार मैत्रिणींनो, कसे आहेत तुम्ही? तुम्ही तर सर्व चांगलेच आहेत अशी मी सदैव प्रार्थना प्रार्थना करते. श्री स्वामी समर्थ. बघा, आज आपण ब्लाऊज कट करणार आहे. हे बघा, ही आपली साडेनऊची घडी आहे. साडेनऊ आणि दीड इंच घेतले, बारा ते असं माप टाकलं आहे. तुम्ही असं माप टाकलं ना की आपलं ब्लाऊज एकदम परफेक्ट कटिंग होते. असे पेपर कटिंग टाकायचे. हे बघा, इथे साईडला क्रॉसपट्टी टाकायची. पाठीच्या भागाच्या नंतर लगेच इथं साईडला क्रॉसपट्टी टाकून घ्यायची. इथं साईडचे फ्रंट टाकायचे आणि इथे कटोरी टाकली आपण. असे टाकलेत माप आपण. तुमचे जर ह्याच मापाचे जर दुसरं ब्लाऊज असलं तर कमी उंची थोडं जास्त, तर तुम्ही असं माप काढलेलं असलं तर त्याच्यावर पण तुम्ही शिवू शकता. एवढा काही प्रॉब्लेम येत नाही. फक्त कटोरीमध्ये थोडं वाढवून घ्यायचं, ह्या इथं साईडला थोडं वाढवून घ्यायचं आणि क्रॉसपट्टीला थोडं अर्धा अर्धा इंच वाढवून घ्यायचं पाठीमध्ये थोडं. ब्लाऊज आपलं बरोबर परफेक्ट बसतं असं. चला म्हणलं आज काम नाही काही, शिव ब्लाऊज मैत्रिणीचे आले होते. हे बघा, हे असं ब्लाऊज आहे साध्या पिसाचे. ऐंशी सेंटीमीटरमध्ये जर आपण माप व्यवस्थित टाकलं ना, ब्लाऊज असं मस्त बसते. तर असं माप टाकायचं. तुम्हाला काही वाटलंच तर मला कमेंटमध्ये विचारा, सांगते मी तुम्हाला. लाईक शेअर सबस्क्राईब करा आमच्या व्हिडिओला. तुम्हाला मध्ये मध्ये कटिंग दाखवतेच मी. माझी कटिंग तशी चुकत नाही. तुम्ही असे नुसते टाकून बघा. बघा, ब्लाऊज एकदम असे परफेक्ट बसतात माझे. लाईक शेअर सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये विचारा काही. धन्यवाद. बघा, हे आपलं दुसरं ब्लाऊज आहे. हे बघा, अशी झाली कटिंग. याला पट्ट्या वगैरे काही लावायचं नाही, प्लेन पीस पिसाचं आहे ते. बघा, क्रॉस पट्टीला सुद्धा दुसरा कपडा जॉईंट करायची गरज पडत नाही. हे बघा, ही आहे ना, ही उचलून आता इकडून ठेवली अशी. हे बघा, याच्यामध्ये तुम्हाला कसाच जोड येणार नाही ब्लाऊजमध्ये, एकदम अशी परफेक्ट कटिंग. पण टाकताना तुम्ही अशी व्यवस्थित टाकली पाहिजे, तरच कमी कपड्यामध्ये बसती अशी. नाहीतर आपण कोणचं माप कुठं पण ठेवलं तर नाही बसू शकत. ऐंशी सेंटीमीटरमध्ये साडेनऊ दहाची घडीचं ब्लाऊज बरोबर एकदम असं परफेक्ट बसतं. आमचे व्हिडिओ आवडले तर लाईक शेअर सबस्क्राईब करा.
बघा बाहीसाठी सुद्धा एवढा कपडा शिल्लक राहतोय बघा, आठ दहा इंचाचा कपडा शिल्लक राहतोय.